गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
खोटे सोने तारण देऊन डॉक्टर अण्णासाहेब चौगुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या इचलकरंजी शाखेमध्ये 7,58,900 रुपयाची फसवणूक करण्यात आली होती. या फसवणुकीच्या प्रकारात आणखीन दोघांचा सहभाग निष्पन्न झाला आहे. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्याच्या एकूण पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी शिवबाबू पन्नालाल गुप्ता, राहणार कोल्हापूर नाका, सराफ दत्तात्रय देवकर, राहणार वृंदावन अपार्टमेंट, चांदणी चौक, इचलकरंजी, महेश मारुती कांबळे, वयवर्ष 32, राहणार उचगाव आणि धनाजी राजाराम खुडे, वयवर्ष 31, राहणार रुकडी या चौघांना अटक करण्यात आली आहे. तर सौ राणी शिवबाबू गुप्ता ही फरारी आहे. या प्रकरणी विशाल बाळासो नायकवडी, राहणार पेठवडगाव यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान अटक केलेल्या चौघांना आज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता 21 मेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की डॉक्टर अण्णासाहेब चौगुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची इचलकरंजी शाखेत शिवबाबू गुप्ता व राणी गुप्ता यांनी खोटे दागिने खरे असल्याचे सांगत त्यावर बँकेकडून कर्ज घेतले. यामध्ये सराफ दत्तात्रय देवकर यांनी खोटे दागिने खरे असल्याचा दाखला दिला होता. मात्र ही बाब बँक व्यवस्थापकांच्या लक्षात आल्यानंतर बँकेने उपरोक्त तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. तपासात यामध्ये आणखीन दोघांचा समावेश असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलिसांनी धनाजी खुडे व महेश कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या सर्वांनी संगनमताने बँकेची फसवणूक केली आहे. कांबळे याने खोटे दागिने खुडे यांच्याकडे दिले, तर खुडे याने ते गुप्ता यांच्याकडे सोपवत सराफ देवकर यांच्या मदतीने खरे असल्याचा दाखला घेत बँकेत ठेवून कर्ज घेतले. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली आहे.
Doctor Annasaheb Chougule urban cooperative bank limited, Vadgaon शाखा, मेन इचलकरंजी या बँकेमध्ये 27/3/2023 ते 12/4/2023च्या दरम्यान वेळोवेळी यातील आरोपी शिवबापू पन्नालाल गुप्ता, दत्तात्रय रामचंद्र देवकर व त्यांचे दोन इतर साथीदार यांनी बँकेमध्ये सोनं हे बनावट स्वरूपाचं सोनं हे खरं सोनं आहे असं दाखवून भासवून 7,58,900 रुपयाचा फ्रॉड जो आहे त्यांनी केलेला आहे. गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही दोन आरोपींना प्रथम अटक केली आणि त्याच्यानंतर तपासामध्ये आम्ही दोन आरोपी हे निष्पन्न केले, धनाजी राजाराम खुडे, महेश मारुती कांबळे आणि यामध्ये आम्ही दोन्ही आरोपींना अटक केली आहे. या आरोपींची पोलीस कोठडी रिमांड जे आहे ते 21 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी रिमांड मिळालेली आहे. गुन्ह्याच्या
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.